की पैसे नाही कारण आम्ही करणार ना नाही मंगळवारी किंवा बुधवारी हे मंगळवारी किंवा बुधवारी पासून त्यांच्या अकाउंट मध्ये पाच पाच हजार रुपये जाणे पण ना, कर ना हे मतलब माहिती असलं पाहिजे ठीक आहे तुम्ही तिथे लोक तुमच्या समोर आहेत पण आता आमच्या जे प्र, प्र, प्रायोरिटी आहे ना, ना तो आहे माडा करमाडा जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला होता आणि पुन्हा पूर येत आहे पुन्हा ते उद्या आज रात्रीपर्यंत उद्या पहाटेपर्यंत पुन्हा तोच परिस्थिती निर्माण होत आहे कारण थाराशिवाणी आयल्यानंतर मोठा माणूस रात्र आहे ना तर तुम्ही तिथे नाही ना ना ना। नहीं, नहीं, सर मी समजून घेते आपसे रिक्वेस्ट ये मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट्स साहेब सगळ्यांना पाठवा तीन हजार लोक आहेत पाचशे सहाशे पाठवल्यावर कसं मॅडम जेवणाचे किट्स तीन हजार लोकांना देणे शक्य नाही आहे म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो ते पण पोहोचायला दोन दिवस लागतील ला। आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर काम करा कर सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय पार्टी कडूनच मदत घेऊन आली आहे साहेब तीन सर आम्ही मदत करायलाच आलोय तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय

बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला केलं ते राजकारण नाही नेहमीच्या आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब आता जे वेळ आहे ना तिथे होऊन मदत करण्याची मदत करण्यासाठी चालू आहे साहेब तीन लोकांमध्ये तुम्ही दोन शिकीट वाटप करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या परीनं जेवढा ते आहे तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब लागलंय ला आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो वाढवतोय हो,